नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha टीव्ही, मी आप्पासाहेब मोहोरकर. व्हिडिओचा विषय आहे कर्जबाजारी असलेल्या प्रियकराला कर्जातून मुक्त करण्यासाठी प्रेयसीनं केलेल्या चोरीचा. घटना आहे छत्रपती संभाजीनगर येथील हडको भागातली. हडको परिसरात राहणाऱ्या एका एकोणीस वर्षीय तरुणीला एका मुलावर प्रेम होतं. मात्र हा मुलगा पूर्वीपासूनच कर्जबाजारी होता. त्यामुळे त्याला कर्जातून मुक्त करण्यासाठी या तरुणीनं चक्क चोरी करण्याचा निर्णय घेतला आणि हा प्रकार उघडकीस आला तो रक्षाबंधनाच्या सणादिवशी. आरोग्य विभागातून सेवानिवृत्त झालेल्या एका महिला कर्मचाऱ्याच्या घरी रक्षाबंधनाच्या सणाची लगबग सुरू होती आणि या महिलेच्या मुलानं रक्षाबंधनाच्या सणादिवशी बोटामध्ये अंगठी घालायची आहे, सणादिवशी मला अंगठी वापरायची आहे अशी मागणी आपल्या आईकडे केली. त्यामुळे कपाटात ठेवलेली अंगठी काढण्यासाठी या महिलेनं आपलं कपाट उघडलं. या कपाटामध्ये दागिन्यानं भरलेला एक डबा होता. जेव्हा हे कपाट उघडण्यात आलं, या कपाटात ठेवलेल्या दागिन्याचा डबा उघडण्यात आला, त्यावेळी या डब्यामध्ये एकही दागिना सापडला नाही आणि कपाटातली रोख रक्कम देखील गायब होती. घरामध्ये चोरी झाल्याचं लक्षात आलं. मात्र घरात चोरी कुणी केली असावी असा संशय त्यांना आला. जेव्हा कपाटाचं लॉक सुरक्षित होतं, घरामधील सर्व वस्तू सुरक्षित होत्या, कपाटात ठेवलेल्या इतर सर्व वस्तू सुरक्षित होत्या, एकही वस्तू अस्ताव्यस्त नव्हती, फक्त रोख रक्कम आणि दागिन्याच्या डब्यातील दागिने चोरीला गेलेले होते. त्यामुळे हा प्रकार घरातीलच कोणीतरी केला आहे असा संशय या महिलेला आला. या सर्व प्रकरणानंतर घरामध्ये एकमेकांची विचारणा झाली, एकमेकाकडे याची सगळी चौकशी करण्यात आली आणि यावेळी या एकोणीस वर्षीय मुलीनं मीच घरात चोरी केल्याची कबुली या महिलेला दिली आणि या चोरीची रक्कम होती एक लाख पन्नास हजार आणि अकरा तोळे सोनं. एकोणीस वर्षीय मुलगी आणि मंगेश नावाचा तरुण या दोघांमध्ये अनेक दिवसापासून प्रेमसंबंध होते. मंगेश हा कर्जबाजारी झाला होता, त्यामुळे त्याला पैशाची आवश्यकता होती. त्यामुळे त्यांनी या तरुणीकडे पैशाचा तगादा लावला. मला कर्जमुक्त होण्यासाठी पैसे हवे आहेत. त्यामुळे या एकोणीस वर्षीय तरुणीनं आपल्याच घरात चोरी करण्याचा निर्णय घेतला आणि तिने रात्रीच्या वेळी घरातील सर्व लोक झोपलेले असताना आपलं कपाट उघडलं, कपाटात ठेवलेल्या दागिन्याचा डब्बा घेतला. या डब्यातील अकरा तोळे दागिने आणि कपाटात ठेवलेली एक लाख पंचावन्न हजार रुपयांची रक्कम एका रुमालात बांधली. रुमालात बांधलेली ही रक्कम आणि हे दागिने तिने एका बकेटीत ठेवले आणि ही बकेट आपल्या घराच्या छतावरून खाली सोडली. ही रोख रक्कम आणि सोनं घेण्यासाठी अगोदरच मंगेश आणि त्याचा मित्र घराखाली येऊन थांबले होते. जेव्हा ही रक्कम आणि सोनं त्यांना मिळालं, त्यांनी काही क्षणात या परिसरातून पोबारा केला आणि ते निघून गेले. हा सर्व प्रकार जेव्हा मुलीने आपल्या कुटुंबियांना सांगितला तेव्हा या कुटुंबानं थेट बेगमपुरा पोलीस ठाणे गाठलं आणि मंगेश आणि त्याच्या एका मित्रावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी आता पोलीस अधिक तपास करत आहेत. आपण नेहमी असं म्हणतो की प्रेमात सर्व काही क्षम्य असतं, मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जी घटना घडली आहे या घटनेवरून असं उघड झालंय की प्रेमात खरंच सर्वच काही क्षम्य नसतं. कारण या मुलीनं आपल्या प्रियकराला कर्जातून मुक्त करण्यासाठी स्वतःच्या घरातच चोरी केली आहे आणि ही चोरी काही साधीसुधी नाही, तर तब्बल अकरा तोळे सोनं आणि एक लाख पंचावन्न हजार रुपयांची रोख रक्कम आहे.
या सर्व प्रकरणानंतर बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी मंगेश आणि त्याच्या मित्राला अटक केली आहे. गेल्या काही दिवसापासून अनेक अशा घटना समोर येत आहेत की ज्यामध्ये अनेक श्रीमंत मुलींना प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकून आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांचा वापर करण्यात येतोय आणि असाच प्रकार छत्रपती संभाजीनगरमधल्या हडको भागात उघडकीस आलाय. आता खरंच मंगेश हा कर्जबाजारी होता का, हा पोलीस तपासाचा भाग आहे. मात्र ज्या प्रियकराला वाचवण्यासाठी या मुलीला आपल्या घरात चोरी करावी लागली त्या प्रियकराला आता जेलमध्ये जावं लागलंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करा.